वरोरा नगरपालिका हद्दीत कचऱ्याचा साम्राज्य. मागील 8 दिवस झालेत नगरपालिकाचे वरोरामध्ये दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. जागोजागी घाण व नाल्यात कचरा पाहायला दिसत आहे. वरोरा इथे शिवसैनिकांचा अस्वच्छतेमुळे मोठा रोष पाहायला मिळत आहे. जर स्वच्छता झाली नाही तर आंदोलनचा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. प्रतिनिधी गणेश लांजेकर, वरोरा.
आम्ही वरोरा शिवसेनेतर्फे नगरपालिकेला निवेदन अशा प्रकारचं दिले आहे की वरोरा शहरातील स्वच्छता मागील 8 दिवसापासून वाऱ्यावर पडलेली आहे. मागील 8 दिवसापासून शहरातल्या नाल्या नियमित स्वच्छ होऊन नाही राहिल्या, साफ होऊन नाही राहिल्या आहे आणि त्यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊन राहिलेला आहे, लहान मुलांवर परिणाम होऊन राहिलेला आहे. आज आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासन आणि सत्तापक्षाला असा इशारा दिला आहे की उद्यापासून जर वरोरा शहरातील नाल्या नियमित साफ स्वच्छ झाल्या नाही तर उद्या आम्ही सगळे शिवसैनिक नगरपालिकेच्या कार्यालयात ढोल ताशे घेऊन येऊ आणि झोपलेल्या प्रशासनाला तसेच झोपलेल्या सत्तापक्षाला जागा करण्याचं काम त्या ढोल ताशाच्या माध्यमातून करू.